जम्मू काश्मीरच्या डोडा भागामध्ये लष्करी तळावरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दोन जवान जखमी झालेले आहेत. रात्री उशिरा दहशतवाद्यांनी लष्करी तळावरती गोळीबार केलाय. सध्या दहशतवाद्यांसाठी सर्च ऑपरेशन सुरू आहे. रियासी परिसरामध्ये तीन दिवसांपूर्वीच दहशतवाद्यांनी यात्रेकरूंच्या बसला लक्ष्य केलं होतं. दहशतवाद्यांनी काश्मीर खोऱ्यामध्ये तीन दिवसात तीन हल्ले केलेत. त्यानंतर पुन्हा एकदा झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. सातत्यानं जम्मू काश्मीरमध्ये हल्ले होत आहेत, हे केंद्रीय गृहमंत्र्यांचं अपयश आहे. गृहमंत्री आपल्या पदाचा वापर सरकारी कामासाठी करत नाहीत, तर विरोधकांचा काटा काढण्याच्या कामासाठी करतायत, अशा शब्दात संजय राऊतांनी जम्मूमध्ये झालेल्या हल्ल्यावरून अमित शहांना लक्ष्य केलंय.
सातत्यानं जम्मूमध्ये हल्ले सुरू आहेत. आज सुद्धा बातमी आलेली आहे की सी आर पी एफ जवानांच्या काफिल्यावर हल्ला झाला आणि सी आर पी एफचे जवान शहीद झाले. तीनशे सत्तर कलम काढल्याचा डंका अमित शहा वाजवत आहेत, पण तेव्हापासूनही काश्मीरमध्ये शांतता अजिबात नांदलेली नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाहीत. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे. विशेषतः आत्ता परत त्यांना गृहमंत्रीपद दिल्यावर जम्मू काश्मीरमध्ये आणि मणिपूरमध्ये हिंसाचार परत सुरू झाला.